नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलात अपंगांना 25% सवलतीत 1500 दिव्यांगांना घरे देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य अंध अपंग व्यंग संस्थेच्या वतीने केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री श्री मेघवाल साहेब यांना सोलापूर विश्रामगृह येथे संघटनेचे अध्यक्ष बाबूलाल फणीबंद यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले. सदर निवेदनात रे नगर या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 5% अपंगांना म्हणजे एकूण 1500 घरे 25% सवलतीत मिळावे असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर 113 अपंगांना घरे दिल्याचे संस्थेच्या वतीने माहिती दिली, परंतु प्रत्यक्षात एकाही दिव्यांगाला घर दिलेले नाही. यावरून संस्थेचे पदाधिकारी आणि संस्थापक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांचा पूर्ण भोंगळ कारभार स्पष्ट दिसून येतो. म्हणून या संस्थेची सखोल चौकशी करून कार्यवाही करावी असे नमूद करण्यात आले आहे.
हमारे को पक्का घर तुम देतो बोले थे. हम रे नगर में हम कब से, हम 2 साल से हम भांडण कर रहे हैं.
निवेदन कोणाकोणाला दिलं?
रे नगरमध्ये कामगारांना दिले, ज्येष्ठ नागरिक,
निवेदन काल निवेदन म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
हां, जिल्हाधिकारीला परवा दिवशी निवेदन दिलं 25 तारखेला, 26 तारखेला, 27 तारखेला हे रामसाहेब आणि मेघवाले केंद्रमंत्री आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आमच्या हक आम्हाला मिळवून द्या म्हणून आम्ही निवेदन देण्यात आलेले आहे. ह्याकरता आम्ही मोदी साहेबांना हे पाठपुरावा करत आम्ही हे इजाबुजी किती भ्रष्टाचार झाला दिव्यांगाच्या नावावर काय नाही, ह्या जरा खुलासा करावा म्हणून आम्ही राम मेघवाले साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आले आहे. ह्याकरता आम्ही इजा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, ह्याकरता आम्ही रिक्वेस्ट आहे की आमच्याकडनं सगळे मीडियावाल्यांना हे जरा पाठपुरा करा. रे नगरसाठी दिव्यांगांना 30,000 घरं म्हणजे 1500 घरं निघतात दिव्यांगांना. 113 लोकांना यादी देण्यात आलेली आहे. ह्याकरता 113 लोकं, बाकीचे लोकं नाही का दिव्यांग, ह्याकरता ते सगळे जणाला सभासद वर्गणी घेऊन सभासद हे करून मग ते खुलासा करावा. आम्हाला घरं कधी देणार, काय देणार, किती देणार, कितीला बसणार, कसं हप्ता भरावं, कसं काय करावं आणि किती सभासद फी आहे तुमची, हे खुलासा करावा म्हणून आमची एक विनंती आहे. राम साहेबाला आम्ही दिलेले आहे.
बाबूलाल फणीबंद यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात तौफिक शेख, ऋषिकेश मंडलकर, किशोर हिगवे, घनश्याम रणदिवे, विजय बिराजदार, फातिमा शेख आदी उपस्थित होते.